दोन जेवणाच्या मध्ये भूक लागली की काहीतरी खावेसे वाटते. त्यातही आजच्या जीवनशैलीमध्ये आपण शुगर, वजनवाढ, ॲसिडिटी अशा प्रकारचे आजार यांचा विचार करून आपल्या आहारामध्ये खाद्यपदार्थांचा समावेश करत असतो. खाण्यासाठी एखादी रेसिपी जर सहज करता येत असेल तर ती करण्यासाठी आपल्याला कंटाळा देखील येत नाही. आज मी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने व सहजपणे खारोड्या कशा करायच्या हे दाखविणार आहे. त्यामुळे ही रेसिपी आपण पूर्ण बघा व बाजरीच्या खारोड्या आपल्याकडे कशा प्रकारे करतात हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच ही रेसिपी आपण सकाळी संध्याकाळी जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. या खारोड्या करण्यासाठी मी 1 किलो बाजरी एका मोठ्या टोपलीमध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतली व त्यानंतर दोन्ही हाताने ओंजळीमध्ये थोडे थोडे बाजरे 2 पदरी सुती कापडावर पूर्ण काढून घेतले. असे केल्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये पाणी बाजरीमध्ये राहते. आता या बाजरीला सुती कापडाने चारही बाजूने झाकून घेतले व 3 ते 3.5 तासासाठी तसेच ठेवून दिले. या वेळेमध्ये घरातील सर्व कामे मी करून घेतली व खारोड्या करण्यासाठी थोडी तयारी केली. त्यासाठी धुतलेले तीळ निवडून घेतले. 10 ते 12 वाळलेल्या लाल मिरच्या हाताने जाडसर कुस्करून घेतल्या. आपण या मिरच्या खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जाडसर बारीक करू शकता. आपण बघू शकता सर्व मिरच्या जाडसर बारीक झालेल्या आहेत. यानंतर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. खारोड्यामध्ये टाकण्यासाठी मी भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर नसेल किंवा कमी असेल तरी देखील खारोड्या चवीला छान होतात. तसेच या खारोड्या करण्यासाठी मी जिरे पावडर देखील एका वाटीमध्ये काढून घेतली. 3 ते 3.5 तास झालेले आहेत. गॅसवर एक मोठे पातेले गरम करण्यासाठी ठेवले. या पातेल्यामध्ये ज्या भांड्यामध्ये मी बाजरे घेतले होते त्याच मापाने 4 माप किंवा 4 भांडे पाणी टाकले. आपण बघू शकता 4 भांडे भरून मी पाणी घेतलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचे, खारोड्यामध्ये मिठाचे प्रमाण कमी किंवा जास्त होऊ नये म्हणून या पातेल्यामध्येच मीठ घालून हे मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतर एका लहान चमच्यामध्ये थोडे पाणी पिऊन बघितले. या पाण्यामध्येच जर मिठाचे प्रमाण आपल्या चवीनुसार योग्य असेल तर खारोड्या अळणी किंवा खाऱ्या होणार नाहीत. मिठाचे प्रमाण योग्य बघितल्यानंतरच या पाण्यामध्ये मी तीळ घातले. मी 250 ग्रॅम तीळ घेतलेली आहेत. आपण 1 वाटी, अर्धा किलो किंवा 1 किलो तीळ घेऊ शकता. याच पाण्यामध्ये मी कुस्करलेल्या मिरच्या, जिरे पावडर व कोथिंबीर सुद्धा घातली.
हे बघा, आपल्याला आवडत असेल तर आपण खारोड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या कुटून घालू शकता. यामुळे खारोड्या चवीला छान लागतात. सर्व साहित्य मी एकाच वेळी पाण्यामध्ये टाकून पातेल्यावर झाकण ठेवले. 3 ते 3.5 तास 2 पदरी सुती कापडामध्ये ओलसर बाजरे चांगले दबून राहिले होते. अशा प्रकारे बाजरे ठेवले तर मिक्सरमध्ये सहज व चांगल्या प्रकारे बाजरीच्या कण्या किंवा बाजरीची भरड तयार करता येते. आपण या बाजरीला मोड आणून नंतर त्याची भरड तयार करून सुद्धा खारोड्या करू शकता. बाजरे मिक्सरमधून बारीक करताना खूप बारीक म्हणजेच बाजऱ्याचे पीठ करायचे नाही. मिक्सरमध्ये थोडे थोडे फिरवून बाजरे कितपत बारीक झाले असे बघून या सर्व बाजऱ्याची जाडसर भरड तयार करून घ्यायची. 1 ते 2 वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये भरड तयार केल्यानंतर आपल्याला लगेच अंदाज येऊन जातो व त्यानंतर हे बाजरे बारीक करण्यास काहीच वेळ लागत नाही. आपण बघू शकता कशा प्रकारे बाजरी मी मिक्सरमध्ये जाडसर बारीक केलेली आहे. ही बाजरी गिरणीमधून सुद्धा आपण दळून आणू शकता. जर बाजरे पिठासारखे खूप बारीक केले तर त्याच्या खारोड्या केल्यानंतर त्या चवीला कुरकुरीत न होता कडक होतात. अशा प्रकारे सर्व बाजरी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून त्याची भरड मी काढून घेतली व त्यानंतर पातेल्यावरील झाकण उघडून बघितले. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची आच आता लहान करून घेतली व एका लहान प्लेटमध्ये बाजऱ्याची थोडी भरड घेऊन एका हाताने थोडी थोडी भरड उकळलेल्या पाण्यामध्ये टाकली व दुसऱ्या हाताने ती या पाण्यामध्ये मिसळून घेतली. अशाच प्रकारे या बाजरीच्या सर्व कण्या हळूहळू या पाण्यामध्ये, या गरम पाण्यामध्ये मिसळून घेतल्या. आपण जर एकाच वेळी किंवा थोडी जास्त भरड या पाण्यामध्ये घातली तर गरम पाण्यामध्ये ही भरड पूर्णपणे मिक्स होत नाही. काही गाठी तयार होतात व या गाठी चमच्याने फोडून घ्याव्या लागतात. असे होऊ नये म्हणूनच अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्येच एका हाताने ही भरड पाण्यामध्ये टाकून मिसळून घ्यावी. सुरुवातीची बाजरीची भरड पाण्यामध्ये टाकल्यानंतर लवकर मिसळून जाते, परंतु जसे जसे आपण बाजरीची भरड पाण्यामध्ये टाकत राहतो, गरम पाण्यामध्ये ती फुलून मिश्रण घट्ट होत राहते व शेवटी अगदी हळूहळू भरड टाकून मिश्रणामध्ये मिसळून घ्यावे लागते. आता खारोड्या करण्यासाठी लागणारे मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण मंद आचेवर शिजण्यासाठी झाकून ठेवले. पातेल्यामध्ये चांगली वाफ राहावी म्हणून झाकणावर जड वस्तू मी दगडी खलबत्ता ठेवलेला आहे.
अर्ध्या तासानंतर झाकण उघडून बघितले तर पातेल्यामध्ये चांगली वाफ तयार होऊन बाजरीचे मिश्रण कण्या शिजत आहेत. परंतु हे मिश्रण तळाशी लागू नये म्हणून एका जाड झाऱ्याने चांगले बुडापासून हलवून घेतले. सर्व मिश्रण 1 ते 2 मिनिटे चांगल्या प्रकारे हलवून घेत वर खाली करून घेतले. आता या झाऱ्याला लागलेले सर्व मिश्रण मी हाताला थंड पाणी लावून काढून पातेल्यामध्ये टाकले व नंतर परत या पातेल्यावर झाकण ठेवून त्यावर वजन ठेवले. अर्धा तास हे मिश्रण शिजल्यानंतर तळाशी लागू नये म्हणून परत चांगले हलवून घेतले. बाजरीची भरड शिजविताना मी गॅसची आच ही लहानच ठेवलेली आहे. आता ही बाजरीची भरड छान शिजलेली आहे. थोडी अजून चांगली नरम होण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवले. 15 मिनिटांनंतर गॅस बंद करून झाकण न उघडता तसेच थंड होऊ दिले. यामुळे पातेल्यामध्ये अजून 15 मिनिटे वाफ तयार होऊन बाजरीच्या कण्या चांगल्या नरम शिजल्या. आता खारोड्याचे हे मिश्रण थंड झालेले आहे. तळ हाताला पाणी लावून मिश्रणाचा लहान गोळा घेऊन त्याच्या ताटामध्ये खारोड्या तयार केल्या. आपण या खारोड्या वेगवेगळ्या आकारामध्ये करू शकतो. शिवाय खारोड्याच्या मिश्रणामध्ये तीळ न टाकता जेव्हा मिश्रणाच्या आपण चौकोनी, गोल किंवा वेगळ्या आकाराच्या खारोड्या करतो त्यावेळी त्या मिश्रणाच्या आकाराला तीळ लावून खारोड्या करू शकतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या आकारामध्ये सर्व खारोड्या मी तयार केल्या. या खारोड्याचे मिश्रण तयार असेल तर आपण या खारोड्या संध्याकाळी रात्री देखील घरामध्ये तयार करू शकता व दुसरे दिवशी उन्हामध्ये वाळण्यास ठेवू शकता. ही रेसिपी अगदी सोपी आहे. बाजरी धुवून बांधून ठेवणे, भरड काढणे व उकळीच्या पाण्यामध्ये शिजवून थंड झाल्यावर खारोड्या करणे. पातेल्यामध्ये तळाशी लाल झालेली खरड तर खूपच छान लागते. ही खरड आपण तशीच खाऊ शकतो किंवा वाळून देखील खाऊ शकतो. सर्व खारोड्या वाळल्यानंतर हे बघा, सर्व खारोड्या तयार झालेल्या आहेत. ह्या खारोड्या वाळल्यानंतर तोडून बघितले तर अगदी खरपूस अशा ह्या खारोड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, खारोड्या अगदी खरपूस अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.